नमस्कार मित्रांनो, शिवा 5 सप्टेंबर प्रोमोमध्ये शिवा वस्तीतल्या शाळेची अवस्था बघते आणि सरांना शब्द देते, तुम्ही शाळा चालू ठेवा, मी काहीतरी करते, पण यासाठी किती खर्च येणार? ते सांगतात 25 लाख. शिवा घरी जाते आणि म्हणते, आशू एक लोचा झाला आहे. आशू म्हणतो, का गं, काय झालं? ती म्हणते, अरे वस्तीमध्ये जी शाळा आहे ना ती बंद पडणार आहे आणि वस्तीमधील मुलांची खूप गैरसोय होणार, कारण एकतर शाळा खूप लांब आहेत आणि दुसरं म्हणजे त्यांच्या फी खूप आहेत आणि वस्तीतील लोकांच्या खिशाला ते परवडणार नाही आहे, त्यामुळे सगळ्या मुलांच्या शाळा बंद पडणार. आशू म्हणतो, पण ती शाळा का बंद करतायत? शिवा म्हणते, अरे शाळेची हालत खूप वाईट आहे आणि ट्रस्टींचं म्हणणं आहे ती दुरुस्त करण्यासाठी त्यांच्याकडे पैसा नाही. आज आम्ही शाळेत गेलो होतो तर फरशा फुटलेल्या, भिंतीवरचा कलर गेलेला, एवढंच काय पण छत कधी पडेल ना ते पण सांगता येणार नाही. मी सरांना तर बोलले शाळा चालू ठेवा, मी काहीतरी करते, पण काय करू मी आता, एवढा पैसा कुठून गोळा करू? आता आशू विचार करतो आणि भाऊंकडे जातो आणि म्हणतो, भाऊ मला जरा पैशांची गरज होती. लक्ष्मण म्हणतो, सांग ना किती हवेत? आशू बोलतो, 25 लाख हवेत. हे सगळं सुहास ऐकत असतो. एवढे पैसे ऐकून त्याचे डोळेच वर होतात. भाऊ म्हणतात, आशू एवढे पैसे तुला का हवेत? आशू बोलतो, मला नकोय, शिवाला हवेत. आता सुहास जातो आणि म्हणतो, किट्टू डार्लिंग, मला नाही वाटत ह्या घरामध्ये तुझ्यासाठी काही शिल्लक राहील. कीर्ती म्हणते, सुहास जे काय बोलायचं ना स्पष्ट बोल. तो म्हणतो, अगं त्या शिवाने 25 लाखाची मागणी केली आहे. कीर्ती म्हणते, काय? आणि हे तुला कसं कळलं? तो म्हणतो, अगं मी माझ्या कानाने ऐकलं, आशू भाऊंला मागत होता, ते पण शिवासाठी. कीर्ती म्हणते, अच्छा, अखेर लायकीत आली. मला वाटलंच होतं ह्या घरामध्ये ती फक्त पैशासाठी आली. आता ती सीताईकडे जाते आणि म्हणते, तुझ्या सुनेने 25 लाख मागितलेत. तुला सांगते आई मी, ती सगळं ठरवून आली आहे, सगळ्यांना गुंडाळून लुबाडायला तयार झाली आहे. आता निर्णय तुझ्या हातात आहे, तूच कर काहीतरी. सीताई म्हणते, जोपर्यंत ह्या घरामध्ये मी आहे तोपर्यंत असं काही होऊ देणार नाही आहे. सकाळी शिवा तुळशीची पूजा करत असते, तेवढे सीताई आशूला घेऊन येते. ती दारामध्ये थांबते आणि आशूला शिवाकडे पाठवते. तर तुम्हाला काय वाटतं, शाळेबद्दल ऐकल्यानंतर सीताई मदत करायला तयार होईल का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.